नमस्कार, मी जयश्री. Marathi Recipe Kattaमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वांग बटाट्याची सुकी भाजी. त्यासाठी मी इथे वांग आणि बटाट्याचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. हे काप आता स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. कढीपत्ता, कांद्याला सोनेरी रंग आल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटोही परतून घेऊया. टोमॅटो छान परतून झाल्यावर त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1.5 चमचा लाल तिखट, आता हे सर्व एकत्रित छान परतून घेऊया. चवीनुसार मीठ, वांग बटाट्याचे काप कढईमध्ये टाकून घेऊया. कापही चांगले परतून घेऊया. त्यावर थोडंसं पाणी शिंपडवून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. आता कढईवर झाकण ठेवून मंद आचेवर 10 ते 12 मिनिट वाफ देऊन घेऊया. आजची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.